नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला paya soup बनवून दाखवणार आहे. साध्या सिंपल पद्धतीने दाखवणार आहे. ह्याच्या अगोदरच्या पण 2-3 व्हिडिओ मी वेगवेगळ्या पद्धतीने बनवलेले आहेत. हे पाय कसे भाजायचे, कसे साफ करायचे ह्याची पण रेसिपी मी अपलोड केलेली आहे. ह्या नक्या ज्या आहेत का ना, ह्या आपण कशा भाजायच्या त्यांची पण रेसिपी मी वेगळी अपलोड केलेली आहे. सगळं स्वच्छ धुवून साफ करून घेतलेलं आहे. हे 4 पाय आहेत आणि ह्यात काय करणार आहे माहिती आहे का, मी पाव किलो मटण टाकणार आहे. कुकर बघा मी गरम करत ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तेल काढून घेऊया. तेल एकदम थोडंसं टाकायचं कारण पाया सूपला काय होतं, तेल खूप सुटतं. गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे. एक तेजपत्त्याचे 2 तुकडे करून घेतलेले आहेत. एक मिडियम आकाराचा कांदा आपण चांगला भाजून घेऊया. कांदा बघा हलकासा भाजलेला आहे. तुम्ही ह्याच्यात काय काय टाकू शकता ते तुम्हाला सांगते. अर्धा चमचा आल्याची पेस्ट, अर्धा चमचा लसूण पेस्ट. ह्याच्यामध्ये टाकायला 1 इंच दालचिनीचा तुकडा, त्याचे 2 तुकडे करायचे 1 इंचाचे. 4 लवंगा, 6 मिरी, 1 मसाला विलायची, 1 साधी विलायची, असं तुम्ही ह्याच्यामध्ये टाकू शकता. आता हे मी पहिल्याच खूप रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. तुम्हाला हवा असेल तर ह्याच्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या टाकू शकता, नाहीतर थोडीशी मिरची पावडर जरी टाकली तरी चालेल. हे भाजताना जेव्हा आपण तेजपत्ता टाकला तेव्हा गरम मसाला टाकायचा. ह्याच्यामध्ये टाकणार आहे मी आता थोडीशी हळद, आपले घरची आहे, खूप छान कलर येतो. ह्याच्या पण रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. तुम्ही काय वेगळ्या पद्धतीनं करता का ते पण मला जरा कमेंट करून सांगा. आणि हे सिंपल बनवते कारण की हे वयस्कर लोकांसाठी आता थंडीमध्ये खायला दिलेलं चांगलं असतं, सगळ्यांनीच खावावं. हे 4 पाय आहे ते. आता ह्याला काय करते, चांगलं पहिलं ह्याच्यामध्ये मिक्स करून घेते. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यातच आता हे मी मटण पण टाकणार आहे. नुसतं पाय जरी बनवले तरी चालेल. आता हे पण मी मिक्स करून घेते. मटण टाकल्यानंतर पण बघा चांगलं मी वर खाली करून घेतलेलं आहे, म्हणजे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यात अजून आपण मीठ नाही टाकलेलं. 1 चमचा मीठ टाकायचं, तुमच्या चवीप्रमाणे टाकायचं, कमी जास्त केलं तर चालेल. आता ह्याला मी परत चांगलं हलवून घेते. मीठ टाकल्यानंतर पण चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. ह्याला काय करते तर 2 मिनटं मी वर खाली वर खाली करणार आहे, त्याला पाणी सुटस्तवर. मस्त असं बघा एक 2 ते 3 मिनटं मी थोड्या थोड्या वेळानं असं हलवून घेतलेलं आहे. पाणी चांगलं ह्याला सुटलेलं आहे. तरी पण आपण ह्याच्यामध्ये काय करायचं, पाणी ओतायचं आहे, गरम पाणी. तर 2 ग्लास पाणी बघा मी ह्याच्यामध्ये गरम करत ठेवलं होतं. त्यातलं बघा मी थोडंसं ठेवलेलं आहे, कारण कुकरला आपण झाकण लावल्यानंतर बाहेर येऊ नये. टोपात जरी शिजवलं तरी चालतं, पण टोपामध्ये काय होतं माहिती आहे का, खूप वेळ लागतो शिजायला. आता ह्याला काय करणार आहे, एकदम बारीक गॅस करणार आहे आणि ह्याच्या मी 7 शिट्ट्या करून घेणार आहे. कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकर खाली उतरून घेतलेला आहे. हलकासा गरम आहे, पूर्ण थंड झाला की खोलायचं. बघा किती मस्त असं शिजलं गेलेलं आहे. वरूनच कळतंय की किती छान शिजलं ते.
हे जे पायाचं हे जे हे आहे ना बघा, हे पूर्ण निघलं पाहिजे काय असं अशा पद्धतीने. हे पाणी कमी आहे, शिजवताना आपण पाणी ह्याच्यामध्ये कमी टाकलं होतं, ह्याच्यामध्ये पाणी टाकायचे, एवढं घट्ट ठेवायचं नाही. आणि खायला देताना 2 तुकडं आणि थोडंसं पाणी असं द्यायचं. आता हे मी साध्या सोप्या पद्धतीत तुम्हाला दाखवलेलं आहे. मी ह्याच्यात काय करणार आहे, गरम पाणी करून टाकणार आहे आणि 2 उकळ्या काढणार आहे ह्याच्या. हलवून जर पूर्ण दाखवलं ना तर बघा किती घट्ट असं एवढं तेलकट. त्यासाठी ह्याला काय होतं माहिती आहे का, थोडंसं तेल कमीच वापरायचं. जे मटण टाकलं होतं ना ते पण बघा किती मस्त असं शिजलेलं आहे का, दाबायची पण गरज पडत नाही. पण ह्यांना काय होतं, चव छान येते म्हणून थोडंसं यात मी मटण टाकलेलं आहे. जरी नाही टाकलं तरी पण चालतंय. आणि हे कसं लहान मुलांना पण द्यायचे, त्यामुळे मी ह्याच्यामध्ये गरम मसाले वगैरे वापरले नाही. तुम्ही कमेंट करा, ते पण मी सांगेन. आणि जे काय काय टाकलेलं आहे ना ते पण साहित्य मी तुम्हाला लिहून देईन. आणि तशा पण रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. एकदम झटपट पद्धतीनं तुम्हाला मी दाखवलेलं आहे, सोप्या पद्धतीनं करून बघा एकदा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.